अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत तारक मंत्राची स्वतः स्वामींनी अभिमंत्रित केलेली अशी पद्धत, ज्या पद्धतीने तारक मंत्राची सेवा केल्यास तुम्हाला फळ हे निश्चित मिळतेच. चला तर मग पाहूया ही सेवा कशी करायची. स्वामी माऊलींचे एक ब्रीदवाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि या वाक्याप्रमाणे स्वामी महाराज जो भक्त मनापासून सेवा करेल आणि महाराजांवर पूर्ण पूर्ण विश्वास ठेवेल त्या भक्ताला नेहमीच या ब्रीदवाक्याचा पदोपदी अनुभव येत असतो. तर महाराजांची आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची सेवा पाहणार आहोत. ही सेवा केल्याने तुमच्या आयुष्यातील दुःख संकटे नक्कीच दूर होतील. जो दुःखी आहे तोच स्वामींच्या चरणी लीन होतो, म्हणजे स्वामी महाराज आपल्याला मार्ग दाखवतात. तर दोन दिवसांपूर्वीच एका ताईंची मला कमेंट आली की तुम्ही सांगितलेले उपाय मी केले होते आणि आता मी प्रेग्नंट आहे. तर मला या गोष्टीचा आनंद होतो. ज्या महिलांना आठ नऊ वर्ष प्रेग्नन्सी राहिलेली नाही, खूप दवाखाना वगैरे केला आणि तर त्या जर या माऊलींच्या सेवेने, दत्त महाराजांच्या सेवेने त्यांची मनोकामना पूर्ण होत आहेत. तर ज्या ताईंना दोन तीन मुली आहेत त्यांना मुलगा हवा आहे, मुलींना भाऊ हवा आहे. काल दोन तीन कमेंट्स अशा वाचल्या की आम्हालासुद्धा भाऊ नाही आहे आणि आमच्या मुलींना भाऊ हवा आहे अशी एक इच्छा आहे. तर खरंच अशा कमेंट्स वाचून अगदी अंतःकरण भरून येतं. आणि आता मी एक निश्चय केल घेत केला आहे की महाराज प्रकट दिनाला मी स्वतःसुद्धा या भक्तांसाठी वेगळी अशी एक सेवा करेन, ती तुम्ही माझ्याकडून करवून घ्यावी आणि याचं सर्व काही फळ आहे ते भक्तांना द्यावं. तुम्ही म्हणाल की आमच्यासाठी तुम्ही का सेवा करता किंवा तुमचा यामध्ये काय स्वार्थ? तर माझं कुठलाही स्वार्थ नाही, पण फक्त हो, मी पण माझ्या जीवनामध्ये खूप काही गोष्टींचा सामना केला आहे आणि मी स्वतःबद्दल तुम्हाला आत्ता काही सांगणार नाही. मी ज्यावेळी तुम्हाला या सर्व गोष्टी क्लिअर सांगेन त्यावेळी खरंच तुमच्याकडे सुद्धा शब्द उरणार नाही. महाराजांची सेवा केली, माऊलींनी मला खूप सुंदर सुंदर अनुभव दिले आणि आज जे काही संदेश देते ते स्वतः माझे माऊलीच मला संदेश देतात. मग ते कसे देतात तर माझ्यामध्ये आणि माऊलींमध्ये खरंच एक खूप असं वेगळं नातं आहे. माऊली म्हणजेच माझा श्वास आहे. तर बघा, माझी माहितीसुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. तर एका ताईंना चार मुली आहेत, मुलगाच पाहिजे, त्या घरात नक्कीच मुलगा होणार. ज्या ताईंना एक मुलगा आहे, आता त्यांना मुलगी पाहिजे, साक्षात लक्ष्मी, तर नक्की त्यांच्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी जन्माला येईल. त्याचबरोबर ज्या ताईंच्या लग्नाला खूप वर्ष झालेली आहेत, मुलबाळ होत नाही, बघा अशा घरांना एक पितृशाप लागलेला असतो आणि पितरांचा शाप लागला ना की मग खरंच त्या घरातील वंश वाढत नाही. तर यावरती सुद्धा फक्त स्वामींची सेवाच करू शकते आणि गुरुच आपले आपल्याला यामधून मुक्त करू शकतात.
तर तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत ज्यांना नोकरी नाही आहे, ज्या घरात आजारी व्यक्ती असतात, ज्या मुला मुलींचे लग्न जमत नाही, जी मुलं M P S C U P S C परीक्षा देत आहेत, अजून तुमच्या खूप कमेंट्स असतात की ते आमच्या घरामध्ये मतिमंद मुलं आहेत, आम्हाला एक मुलगा आहे ना त्याला आम्ही बोललेलं काही कळत नाही. एका काकूंची तर नेहमी कमेंट असते की ताई माझा नातू त्याला अजिबात बोललेलं कळत नाही, तर तुम्ही सेवा सांगा. तर मी स्वामींच्या आज्ञेनुसार सेवा नक्कीच देईन. पण बघा, माऊली जेव्हा मला आज्ञा करतात तेव्हा मी तशाच सेवा तुम्हाला शेअर करते. तर तुम्हीसुद्धा हा उपाय करायचा आहे. सेवा अगदी व्यवस्थित समजून घ्यायची आहे. या सेवेला तुम्हाला कुठलाही नियम नाही आहे. तुमच्या घरात नॉनव्हेज होत असेल तर हरकत नाही, फक्त तुम्हाला मासिक धर्म आल्यास ही सेवा करायची नाही. ही सेवा स्त्री पुरुष अगदी वृद्धसुद्धा करू शकतात व ज्यांना वाचता येते असे लहान मुलंसुद्धा ही सेवा करू शकतात. शक्यतो एकतर सकाळी करा, नाहीतर मग तुम्ही प्रदोष काळामध्ये दुपारी पाच नंतर तुम्ही रात्री झोपेपर्यंत करू शकता. ही सेवा तुम्हाला संकल्पयुक्त करायची आहे. मी स्वतः ही सेवा संकल्पयुक्त करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या स्वामींवर खूपच विश्वास आहे आणि माऊलींचं माझं एक वेगळं नातं आहे. बऱ्याच वेळा आपण ठरवलेल्या सेवा पूर्ण होत नाही, तर असे का होते? तर कधी कधी काय होतं की माऊलींच्या खूप जवळ जातो आपण, त्यावेळी महाराज आपली परीक्षा घेतात. काही आपल्यातले आजूबाजूला असतात ते सुद्धा आपल्याला महाराजांच्या जवळ जाऊ देत नाहीत. त्यामुळे माझी फक्त आजवरची हीच सेवा अजून पूर्ण झाली नाही आणि आता मला स्वामींचे जसे जसे अनुभव येतील, महाराज मला जसजसं आज्ञा करतील आणि माझं आणि महाराजांचं जसं नातं घट्ट होत चाललेलं आहे, तर तसेच मला खूप वेगवेगळे त्रास होतात किंवा कधीकधी माझ्याकडून सेवाच होत नाहीत. तर मी सांगते, तुमच्या बाबतीत असं होत असेल ना तर यावरती मात करून आपल्याला सेवा करायची आहे आणि मी सुद्धा तेच करत आहे. माझा एकतीस दिवसांचा संकल्प आहे. महाराजांच्या खूप सगळ्या सेवा मी या दिवसांमध्ये म्हणजेच प्रकट दिनापर्यंत करण्याचा प्रयत्न केलासुद्धा होत आहे. मलासुद्धा या आठ दिवसांमध्ये खूप सुंदर सर्व सेवा करायच्या आहेत. आता पुढे तुम्हाला मी सर्व सांगेल की प्रकट दिनापर्यंत कोणकोणत्या सेवा संकल्पयुक्त करा, म्हणजे तुम्हाला प्रकट दिनाच्या नंतर एक महिन्यात सुंदर अनुभव येतील. अगदी व्यवस्थित समजून घ्या आणि माहिती पाहत असताना कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्याला तारकमंत्राची सेवा करायची आहे. tarakmantra म्हणजे काय? तारणारा. आणि हा एका स्वामींच्या भक्ताने रचलेला ग्रंथ आहे आणि त्यावरती स्वतः स्वामींच्या शेवटच्या क्षणी तो महाराजांना त्याने गाऊन दाखवला, महाराजांसमोर तो पठण करून दाखवला. तर त्यावेळी महाराजांनी हा सिद्ध केलेला मंत्र आहे. महाराजांनी त्याचवेळी सांगितले होते की जो भक्त मनापासून tarakmantra म्हणेल त्याचं साक्षात आम्ही भले करणार.
त्याच्यावरती त्याच्या पूर्ण प्रारब्धाचे दोष किंवा त्याच्या कर्माचे दोष असतील तरीसुद्धा तो एकदा स्वामींच्या सेवेत आला की सर्व त्याचे सर्व दोष कमी कमी होतील. तर मी एक सांगते, आपल्याला या जन्मामध्ये कर्म चांगले करायचे आहेत. भले आज आपल्याला खूप वाईट दिवस काढावे लागतात, पण भोग भोगल्याशिवाय आपल्याला सद्गती प्राप्त होत नाही. त्यामुळे महाराजांच्या चरणी लीन व्हा. आज जरी वाईट दिवस असतील तर उद्याचा दिवस नक्कीच तुमच्यासाठी चांगला असेल. मी या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे आणि म्हणून सांगते की ही सेवा असणार आहे अकरा दिवसांची. मग आता त्या ताईंचा मासिक धर्म येऊन गेलेला आहे, त्यांनी लगेच या सेवेला सुरुवात करा. तरी अकरा दिवस पूर्ण ही सेवा संकल्पयुक्त करा. सर्वात आधी ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी एक संकल्प करायचा आहे. सकाळची पूजा वगैरे झाली की तुम्हाला एका ग्लासात पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये उजवा हात धरायचा, तीन चमचे पाणी हातामध्ये घ्यायचं, उजव्या हातामध्ये एक फूल आणि तुम्हाला अकरा अक्षदा टाकायच्या आहेत. अखंड तांदूळ टाकल्यानंतर डावा हात उजव्या हाताच्या खाली धरायचा. महाराजांना स्वतःचं नाव सांगायचं. तुमचं गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं. महाराजांना तुमची इच्छा सांगा, तुम्ही कोणासाठी उपाय करताय, तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्तीसाठी हा तुम्ही उपाय करताय किंवा तुम्हाला मूलबाळ मूलबाळ नाही आहे त्यासाठी, किंवा तुम्हाला मुलगा हवा आहे यासाठी, तुमचा विवाह जमत नाही, नोकरी, पती पत्नीतील वादविवाद किंवा स्वतःचं घर करण्यासाठी ही सेवा करताय. जे काही कारण असेल ते स्वामींना सांगा. त्यासाठी ग्लासभर पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. आता तुम्ही तुमची कुठली इच्छा असेल ना, ज्यासाठी तुम्ही हा उपाय करताय, त्यांना ग्लासमधील पाणी सेवा झाल्यानंतर तुमच्या मुलांना किंवा मिस्टरांनासुद्धा प्यायला द्यायचे आहे. यामुळे काय होईल, त्यांचेसुद्धा जे विचार आहेत ते स्वामींकडे वळतील किंवा घरामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण होईल. आणि ज्या घरामध्ये मुलगा नाही, अर्थात त्या घरातील फक्त पती पत्नीने हे तीर्थ घ्यायचे आहे, इतर व्यक्तींना ते तीर्थ द्यायचे नाही. त्यानंतर अर्धचंद्राकृती तीन वेळा अगरबत्ती त्या ग्लासभोवतीसुद्धा ओवाळून घ्यायची आहे, म्हणजे पाण्याभोवती. आणि लगेच आता tarakmantra सुरू करायचा. त्यासाठी तुम्हाला अकरा अक्षदासुद्धा घ्यायच्या आहेत, म्हणजेच अकरा वेळा म्हणायचं आहे. tarakmantra एक वेळा म्हणून झाला की एक अक्षदा स्वामीचरणी व्हायची आहे. आता सुरुवात करण्याआधी एक मिनटं पाण्याकडे पहा पाहत राहायचं आहे. त्या ग्लासवरती तुमचा उजवा हात ठेवायचा आहे आणि डावा हात जो आहे तो तुमच्या हृदयाला लावायचा आहे. आणि त्यानंतर महाराजांकडे एकटक पाहायचं आहे. महाराज, माझी जी इच्छा आहे ही इच्छा तुम्ही नक्की पूर्ण करणार याची मला खात्री आहे आणि माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. कितीही मोठे संकट असले तरी माझ्या महाराजांच्या चरणी ते खूप छोटे आहे आणि महाराजांपुढे कोणतेही संकट मोठे नाही, अशी प्रार्थना कळकळीने करा. आता तुम्ही पाण्यावरून तुमचा हात काढायचा आहे. अकरा वेळा tarakmantra म्हणायचा आहे. आता सुरुवात कशी करायची ते अगदी लक्ष देऊन ऐका. म्हणजे तुम्हाला सुरुवातीला एक वेळा आणि अकराव्या वेळी एकदा ही तुम्हाला प्रार्थना स्वामींपुढे करायची आहे. यामुळे या तारक मंत्राचा लवकर प्रभाव पडेल. तर सुरुवातीला काय करायचं आहे? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री कुलदेवताय नमः, श्री ग्रामदेवताय नमः, श्री इष्टदेवताय नमः, श्री आरोग्यदेवताय नमः, ओम श्री वास्तुदेवताय नमः, ओम ओम श्री मातृदेवाय नमः, ओम श्री पितृदेवाय नमः. हे सर्व म्हणून झाल्यानंतर तारक मंत्राला सुरुवात करायची आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. एक वेळा मंत्र पूर्ण म्हणून झाल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या वेळी फक्त निशंक होई रे मना अशी प्रा सुरुवात करून शेवटपर्यंत मंत्र दहा वेळा म्हणायचा आहे. आणि शेवटी अकराव्या वेळीसुद्धा तुम्हाला येथे जी प्रार्थना, जे मंत्र दिलेले आहेत, सांगितलेले आहेत त्या पद्धतीने तुम्हाला हे मंत्र म्हणायचे आहे. म्हणजे तुमचा परिपूर्ण असा अक्कलकोट श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र आहे आणि मग तो पूर्ण होतो. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला जे अभिमंत्रित ग्लासमधील पाणी आहे ती पाणी त्यावरती अंद्र अर्धचंद्र आकृती अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडीशी अगरबत्तीची रक्षा टाकून घ्यायची आहे आणि त्या पाण्यावरती पुन्हा हात ठेवायचा आहे. महाराजांना आधी जी इच्छा सांगितली ती इच्छा तुम्हाला पुन्हा सांगायची आहे. त्या पाण्याकडे एकटक तुम्हाला दोन मिनटं पाहायचं आहे. पुन्हा महाराजांच्या फोटोकडे, मूर्तीकडे, तुमच्याकडे जे काही असेल त्याकडे दोन मिनटं पाहायचं आहे. आणि त्याच्यानंतर स्वामी महाराजांना विनंती करायची. मग ते तीर्थ जे आहे ते अभिमंत्रित होतं, त्यामध्ये खूप पॉवर येते आणि ते खूप श्रद्धेने तुम्हाला आणि तुमच्या मिस्टरांना, तुमच्या मुलींना, मुलांना, जे आजारी व्यक्ती असतील त्यांनाही द्यायचे आहे. सर्वांनी प्राशन करायचं आहे. तरी या पद्धतीने तुम्हाला अकरा दिवस अकरा वेळा हे तारक मंत्राचे अनुष्ठान करायचे आहे आणि यावेळी तुमची खूप महत्त्वाची इच्छा नक्की पूर्ण होईल. साक्षात स्वामी माऊली तुम्हाला तारून घेतील. तर आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त पुढे शेअर करा. स्वामी प्रकट दिनापर्यंत ही सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा आणि जे नवीन आहेत त्यांना माहिती ऐकायला मिळावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.